अशी काही सुंदर आणि मनमोहक ठिकाणं आपल्या महाराष्ट्रात आहेत की ती पाहताना आपण केरळ किंवा ईशान्य भारतात आलो की काय असा भास होतो. असंच एक गर्दीपासून आणि प्रसिद्धीपासून अगदी दूर असणारं ठिकाण म्हणजे गुढे पाचगणीचे सुंदर असे पठार. हे पठार कराड या शहरापासून अगदी जवळ असल्याने माझ्या प्रवासाची सुरुवात कराड मलकापूर या सुंदर आणि निसर्गाचा वरदहस्त लाभलेल्या प्रशस्त अशा मार्गावरून झाली. येळगाव मार्गे भुरभुशी या गावातून पुढे गुढे पाचगणीला जाण्यासाठीच्या घाटमार्गातून माझा प्रवास सुरू झाला.
पण आता कराडपासून साधारण 25 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या भुरभुशी या गावापासून थोड्याच अंतरावरती, अगदी इथून गुढे पाचगणी 3 किलोमीटरच आहे, परंतु इथं थांबून इथला समोरचा जो नजारा आहे, निसर्ग आहे, तो पाहण्याचा आपल्याला मोह झाल्याशिवाय राहत नाही.
या घाटवाटेने पठारावर प्रवेश करताच सभोवताली असंख्य पवनचक्क्या आपल्या स्वागतासाठी जणू उभ्या राहून टाळ्या वाजवत असल्याचा भास होतो. याच मार्गाने पुढे गेल्यानंतर पाचगणी हे गाव आपल्या दृष्टीस पडते. या गावाच्या दक्षिण भागात असणाऱ्या सेल्फी पॉईंटवरून निसर्गाचा आविष्कार आपल्या डोळ्यांना अचंबित करतो. क्षणभर आपला आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही. असा सुंदर नजारा आपल्या डोळ्यांचे पारणे फेडतो. डोंगराळ भाग, पायऱ्या पायऱ्यांची शेती आणि नुकतीच उमललेली सुंदर फुले पाहायची असतील तर सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागात असणाऱ्या गुढे पाचगणी भागाला भेट द्यायलाच हवी.
याच गावातून गुढे गावाकडे जाणारा मार्ग आहे. या मार्गाने प्रवास करताना मन अगदी प्रफुल्लित होऊन जाते. क्षणभर गाडी थांबवून भातशेती पाहण्याचा आणि मनसोक्त बागडण्याचा मोह मनाला झाल्याशिवाय राहत नाही. इथून सुंदर अशा निसर्गाचे दर्शन मनाला सुखावून जाते. हा भाग अतिशय सुंदर असून साताऱ्याच्या पश्चिमेकडील चाळकेवाडी पठाराचा फील आपणाला करून देतो.
आपण आता गुढे आणि पाचगणी या गावांच्या मध्ये असणाऱ्या या हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात उभे आहोत आणि इथून सगळा हिरवागार निसर्ग दिसतोय आणि सोबतच या ठिकाणी जी फुलं आहेत ते फुललेले आहेत. रानफुलं जी आपण कास पठारावरती पाहतो ती कास पठारावरची फुलं या ठिकाणी देखील तुम्हाला उमललेली पाहता येतील. कारण हे जे पठार आहे ते काससारखंच पठार आहे, जे महाबळेश्वरचं पठार आहे कासचं पठार, त्यासोबत चाळकेवाडीचं पठार देखील असंच आहे. आणि हे गुढे पाचगणीचं पठार अत्यंत सुंदर आहे, अगदी बाहेरच्या देशामध्ये आपण फिरायला गेलो असं वाटते.
मित्र हो, या भागात आल्यानंतर निसर्गाची विविध रूपे आपल्या नयनचक्षूंना आनंद देतात. गर्दीपासून जरा दूर निसर्ग आणि डोंगर पाहण्यासाठी या भागासारखा दुसरा पर्याय असूच शकत नाही.
तर मित्रो, आपण आत्ता सध्याला गुढे या गावच्या हद्दीत आहे आणि गुढे गावातून समोरचा जो डोंगराचा नजारा दिसतोय तो अप्रतिम आहे आणि खरं तर यासाठीच प्रत्येकानं या गुढे आणि पाचगणी या भागाला भेट दिली पाहिजे.
गुढे गावातून पुढे चांदोली धरणाकडे जाता येते. तसेच पठारावर गेलेले असंख्य रस्ते नुसते एकसारखे फिरत राहावेत असेच आहेत. या गावात चौकशी केली असता भैरवनाथाचे सुंदर मंदिर पाहण्यास गावकऱ्यांनी सांगितले. तिकडे जाण्यासाठीही अगदी सुंदर असा रस्ता आहे. हे मंदिर नक्की पाहावे असेच आहे.
आपण ज्यावेळेस या बत्तीस शिराळा तालुक्यातील गुढे पाचगणी या भागात येणार असाल तर या ठिकाणी एक भैरवनाथाचं मंदिर अत्यंत सुंदर मंदिर आहे. भैरवनाथाचं मंदिर सुप्रसिद्ध असं आहे. नक्की तुम्ही या ठिकाणी भेट द्या.
मनसोक्त भटकंती, निसर्गाचा आनंद आणि मिनी कोकणाचा फील देणारा गुढे पाचगणीचा परिसर फिरून हा आनंद मनात साठवून अजून असाच एखादा अपरिचित प्रदेश पाहण्यासाठी या भागाचा मी निरोप घेतला.
असं हे गुढे पाचगणी येथील पठार आहे. अत्यंत हिरवळ, निसर्ग समृद्ध आहे आणि या ठिकाणी सगळीकडं फुलं फुललेली आहेत. तुम्ही नक्की एकदा या ठिकाणी या, भेट द्या. आजचा video नक्कीच तुम्हाला आवडला असेल यात शंका नाही. आजचा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, video शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन video घेऊ. जय शिवराय, जय शंभूराजे.